आता कडबा म्हणलं की फक्त हाय स्पीड आणि हाय स्पीड म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रोची मार्केट जॅम केलेली हाय कडबा कुट्टी मशीन शेतकरी बांधून दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली तीन एच पी सिंगल फेज स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे कन्वेअर बेल्टमुळं मटेरियल टाकलायची ना गरज नाही चार ॲटोमॅटिक समोर ओढला जातो आहे त्याच्यामुळे जा ॲक्सिडेंटचा धोका नाही आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चाऱ्याची साईज लहान आणि मोठी करण्यासाठी या कुटी मशीनला दोन गियर आहेत अर्धा इंच आणि एक इंच अशा दोन साईजमध्ये तुम्ही चाऱ्याची कुटी करू शकताय तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीस आर पी एम शंभर टक्के कॉपर वाईंडिंगची मोटर आपण या मशीनला जोडलेली आहे तर कन्वेअर बेल्ट आणि गियर असं हे मॉडेल या ठिकाणी तुम्ही पाहत आहात तर शेतकरी बंधूंनो इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता पाहिजे तो चारासोबत घेऊन या लाईव्ह कुटी करून पाहा हे दोन गिअर आहेत तसेच पाठीमागं कन्वेअर बेल्ट आहे आणि मशीनला खाली टायर असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्ही घेऊन जाऊ शकता पोर्टेबल आहे कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम करण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेली ही हायस्पीड स्पीड कुठे मशीन आहे तर एक तासात एक ते ता सव्वाटनापर्यंत कटिंग क्षमता आहे कटिंग साठी चार हाय कार्बन स्टीलचे कटिंग ब्लेड आहे ज्याला दोन्ही बाजून आहे तर एक साईड खराब झाली तर दुसरी बाजू तुम्ही पलटून टाकू शकता तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुखाचा चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता प्रत्यक्ष डेमो साठी कंपनीला भेट द्या ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल सबसिडी उपलब्ध आहे